नमस्कार, आपल्याबरोबर आहेत साळू पाटील पालखेडचे आणि त्यांनी ॲप्सा 80 वापरलेलं आहे आणि ॲप्सा 80चा आपण त्यांचा अनुभव ऐकूया. बोला पाटील सर.
काही नाही, आता आपण प्रत्येक वेळेस खताबरोबर 200 सोडलेलं आहे.
हां हां.
आणि फवारणीबरोबर एका पंपाला 30 मिली सोडलेली.
बरं.
कधी 15 मिली पण सोडलेली.
बरं.
सर साहेबाला विचारूनच सोडलं होतं.
बरं.
त्याच्यामुळं फायदा आहे, चांगला फायदा झाला. माल बी चांगला पोचला.
बरं.
माल बी चांगला आहे ना, मोठा मोठा.
अच्छा, अगोदर तुमचं काय साईज नाही आहे असं?
साईज पहिला प्लॉट फेल गेला होता साहेब माझा पहिला.
हां.
पहिल्यानं काही वापरेल बिपरेल नव्हतं.
हां.
आणि आज बी बेड पहा तुम्ही.
हां.
का बेडवर जर थोडं बी दाबलं तुम्ही तर एकदम असं भुसभुशीत बेड आहे.
हां.
आणि माल बी चांगला आहे.
अच्छा.
हां.
दाबून दाखवता येईल कधी?
हां, दाबून दाखता येईल. हे घ्या, या ना. हे बघाच दबत आहे, है का?
हम्म.
दबत आहे ना हे एकदम असं भुसभुशीत जमीन राहते.
भुसभुशीत. तर आमच्या शेतकरी मित्रांना काय संदेश आहे?
चांगलं आहे. 200 जर वापरलं समजा एकरी, एका ड्रीप न सोडायला 200 जर वापरलं तर भरपूर फायदा होऊ शकतो.
आणि ड्रिपच्या नळकांड्याला काय तुम्हाला फरक पडला?
नळकांड्याला तर थोडाफार फरक होतो.
हां.
पण मग जमीन अशी भुसभुशीत राहते.
हां.
आणि मुळांना ऑक्सिजन भेटतो, त्याच्यामुळे.
आणि फायदा होतो.
फायदा होतो. मग ऑक्सिजन भेटल्याच नंतर मग वर माल चांगला येतो.
आणि कॉस्टिंग कशी वाटते तुम्हाला?
चांगली, कलर चांगला येतो.
नाही नाही, हे आपल्या ॲप्सा 80ची किंमत 1200 रुपये लिटर आहे.
हा, 1200.
महाग आहे, स्वस्त आहे, कसं आहे?
नाही, एकंदरीत बरं आहे इतर टॉनिक वापरल्यापेक्षा.
हां.
कारण की इतर टॉनिक वापरायचं म्हणजे 1000, 2000, 1500 असं.
आणि तुम्ही एक हा किती तुमचा किती गुंठ्याचा प्लॉट आहे हा?
हा 40 गुंठ्याचा आहे, एक एकर.
एक एकर. एकर तुम्ही किती वापरले? 200 मिली?
हा, एकरी 200 मिली एक वेळेस खताबरोबर.
एक वेळ.
हा.
बरं.
आणि खताचं मिश्रण बी चांगलं होतं ते टाकल्याच नंतर.
बरं.
असं फायदा आहे.
चल, धन्यवाद.
हो, धन्यवाद.